शिबेवाडी तालुका कराड येथील ग्रामदैवत पवनपुत्र श्री हनुमान, श्री दत्तात्रय व श्री गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना सोहळा व कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. करवीरपीठ कोल्हापूरचे जगद्गुरू शंकराचार्य व परमपूज्य श्री विद्या नरसिंह भारती स्वामी यांच्या शुभहस्ते व श्री नंदकुमार जोशी वरुडकर आणि जगदीश राजेंद्र कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तिन्ही ग्रामदेवतांचा अद्भुतपूर्ण प्राणप्रतिष्ठापना सोहळा हजारो भक्तांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला. या सोहळ्यामध्ये श्रींच्या मूर्तींची व कलशांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शिबेवाडी ग्रामस्थ आणि शिबेवाडीतील माहेरवाशीन यांनी उत्स्फूर्तपणे देहभान विसरून झेंडे पताका घेऊन देवाचे नामस्मरण करत, नाचत, फेर धरत व मोठ्या जयघोषात श्रींच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. तदनंतर दुसऱ्या दिवशी सकाळपासून धार्मिक विधी, होम हवन तसेच मुंबईतील रेल्वे प्रवासी भजन म्हणजे एक भाविकांना अपूर्व अशी पर्वणी ठरली. करवीरपीठ कोल्हापूरचे जगद्गुरू शंकराचार्य परमपूज्य विद्यानरसिंह भारती स्वामी यांचे वाजत गाजत आगमन झाले व त्यांच्या शुभ हस्ते मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा संपन्न झाला. जगद्गुरूंनी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करताना पौराणिक कथेतून देवाचे महात्म्य समजावून सांगितले. मन प्रसन्नतेसाठी परमेश्वराजवळ नतमस्तक व्हावे, तसेच थोरा मोठ्यांची आज्ञा पाळावी, प्रत्येक सजीवामध्ये परमेश्वर असतो हा संदेश देखील त्यांनी आवर्जून दिला. ग्रामस्थांच्या सहकार्यातून आणि माजी कर्नल महादेव कटेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्याध्यापक विष्णू शिंदे यांच्या सूत्रसंचालनामधून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. व्हिडिओ जर्नलिस्ट निवृत्ती शिबेसहित मुख्य संपादक उत्तम देसाई, शिबेवाडी तारुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.